नमस्ते, मी अनंत कौसाले. आजच्या लेक्चरमध्ये बघा आपण इयत्ता दहावीमधील भौतिकशास्त्राचा एक न्यूमरिकल सॉल्व्ह करणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या लेक्चरला. ओके, तर बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण इयत्ता दहावीमधील भौतिकशास्त्राचा पहिल्या चॅप्टर मधील सर एक न्यूमरिकल सॉल्व्ह करणार आहोत. तर तो न्यूमरिकल असा आहे की महेंद्र व विराट एकमेकापासून एक मीटर अंतरावर बसलेले आहेत. त्यांची वस्तुमाने अनुक्रमे पंधरा के जी सॉरी पंच्याहत्तर के जी आणि ऐंशी के जी आहेत. त्यांच्यामधील गुरुत्व गुरुत्वीय बल किती आहे? सर हे आजच्या लेक्चरमध्ये आजच्या क्वेश्चनमध्ये सर आपला फाइंड करायचं आहे. गुरुत्वीय बल सर आपलं काय करायचं, फाइंड करायचं आहे. आपलं सर विराट आणि महेंद्र यांचं वजन दिलेलं आहे, वस्तुमान दिलेलं आहे. सर किती दिलं आपला, पंच्याहत्तर के जी आणि ऐंशी के जी सर जे आपल्या दोन व्यक्तीचं दोन मुलाचं सर जे वजन दिलेलं आहे सर या आणि सर ते एक मीटर अंतरावर बसलेले आहेत एकमेकापासून दूर. तर आपण त्या दोघांमधलं गुरुत्वीय बल फाइंड करायचंय किंवा सर या दोघांमधलं जे काय आपलं गुरुत्वीय बल असतं का सर ते आपलं आजच्या लेक्चरमध्ये आजच्या क्वेश्चनमध्ये फाइंड करायचं आहे किंवा शोधून काढायचं आहे किंवा काढायचं आहे. ओके, तर या लिहूया आपण गिवन इथं आपलं सर काय काय दिले बघा. सर आपलं जी is equal to दिलेलं आहे six point six seven into ten to power minus eleven sir G क्या minus eleven N K square by K M square. Okay, इथं जी. ओके, काय लिहिलं सर आपण G is equal to six point six seven into ten to power minus eleven N K square by K M square. तर जी आणि सर आपला R is equal to one meter दिलेला आहे आणि G one sorry M one sir आपला म्हणजे mass number one is equal to पंच्याहत्तर के जी सर जी दिलेलं आहे आणि एम टू सर जे आपला किती दिले सर ऐंशी के जी दिलेलं आहे. आपला सर एफ फाइंड करायचं आहे म्हणजे सर आपला गुरुत्वीय बल दोघांमधलं फाइंड करायचं आहे. तर त्याचा फॉर्म्युला काय असतो बघा, याचा फॉर्म्युला असतो therefore F is equal to sir G G M one into पुन्हा काय सर एम टू बाय काय आरचा स्क्वेअर म्हणजे रेडियसचा स्क्वेअर. एफ म्हणजे काय सर जी, एफ म्हणजे सर जे आपलं गुरुत्वीय बल, जी म्हणजे सर काय ग्रॅव्हिटी. ओके, एम म्हणजे काय सर मास आपलं म्हणजे वस्तुमान सर जी. हे कोणाचं वस्तुमान हे हे बघा महेंद्रचं आहे. कोणाचं सर हे महेंद्रचं आहे सॉरी नो. आणि जे खालचं काय ते विराटचं आहे. कोणाचं सर हे विराटचं आणि खालचं वरचं महेंद्रचं आहे. ओके, तर महेंद्र सिंग धोनी ओके आणि विराट कोहली बहुत अच्छा बात है. ओके, तर बघा M one is equal to किती सर जी पंच्याहत्तर के जी. हे सर महेंद्र सिंग धोनीचं काय सर वस्तुमान आहे आणि ऐंशी के जी कोणाचं आहे सर विराट कोहलीचं आहे. काय सर वस्तुमान आहे सर. वजन आणि वस्तुमान मधला फरक समजून घ्या. वस्तुमान हे केव्हाच बदलत नसतं परंतु वजन हे बदलत.
अरे हाँ या ना? हाँ सर जी हाँ. तो क्या लिखा हमने formula? F is equal to G into M one into M two by R square, the formula of काय सर? फोर्स. ओके, तर देअरफोर लिहूया इथं आपण F is equal to sir जे आपला जी काय दिले बघा सहा म्हणजे six point six seven into ten to power minus eleven into sir जी काय सेव काय सर पंच्याहत्तर save seventy five into eighty by sir कशाचा स्क्वेअर? आपल्या आरचा स्क्वेअर. आर सर आपला वन मीटर दिलाय म्हणून सर आपल्या वनचा स्क्वेअर. छपई बात दिमाग में? देअरफोर सर जी आता सर आपण याचा करू गुणाकार. तर बघा ऐंशी गुणिले पंच्याहत्तर किती सर जी? पाच शून्य शून्य पंचाआठ चाळीस. ओके ओके सर, सात सात शून्य शून्य आठा पंचे चाळीस, आठ सख आठ चाळ, पुन्हा सात आठ छप्पन. ओके ओके, दार कार्यक्रम सर नो यस सर. इथं सर आलं चार, सॉरी इथं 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 साईन. ओके, दहा हातचं आलंय किती आलं? सहा, सहा हजार इतकं आलं सहा हजार. ओके, तर सहा हजार इंटू सर पुन्हा काय सिक्स पॉईंट सिक्स सेवन. बात छप रही दिमाग में आपके? शॉर्टकट में लिखेंगे हम यहाँ पे जीरो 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 सात सुकून बेचाळ. ओके ओके सर, सहा शून्य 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 सहा सहा छत्तीस. अरे हाँ या ना? हाँ सर, सहा शून्य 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 सहा सहा छत्तीस. अरे बात समझ में आ रही है आपकी? जीरो जीरो जीरो, यहाँ पे क्या हो गया? यहाँ पे दो आ गया, हाँ वन चार, हाँ अप्रोक्सीमेटली यहाँ पे इतना आंसर आएगा. छपरा दिमाग में आपके नहीं? यहाँ पे देखो इसका आंसर हम लिखेंगे यहाँ पे, ये कट गया कट गया कट गया कट गया. हम यह चार जीरो इसमें से माइनस करेंगे बबुआ जी. क्या करेंगे? इसमें माइनस करेंगे तो क्या होगा यहाँ पे? यहाँ पे होगा बबुआ जी four point two into ten to power minus काय सर सेवन्टी न्यूटन सर जी. कारण की प्लस चार आहे मायनस अकरा आहे, प्लस मायनस मायनस होतं, मोठ्या संख्येचे मायनस. तर काय उत्तर आलं बघा, F is equal to sir जे आलं काय आलं? F is equal to sir उत्तर आलं, हे झिरो राहिलंय का इथं? सर म्हणते झिरो आपण okay, four point zero two into ten to power ten to power minus seven newton is answer. Okay, छापो दिमाग में.